दूषित पाण्यामुळे सोलापुरात दोन शाळकरी मुलींचा सा मृत्यू झाला आणि आणखी एका मुलीची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय दूषित पाण्यामुळे मुलींचा सा मृत्यू झाल्याचा नातेवाईकांनी आणि स्थानिकांनी आरोप केलाय तर मोदी परिसरामध्ये बाबू जगजीवन राम झोपडपट्टीमधील धक्कादायक घटना आहे भाग्यश्री मेत्रे आणि जिया मेत्रे अशा दोन सोळा वर्षांच्या मुलीचा मृत्यू झाला असून जयश्री मेत्रे या अठरा वर्षाच्या मुलीची प्रकृती अत्यंत गंभीर आहे जी लोक राहतात त्या सळ्या गल्लीला अनेक महिना किंवा एखाद्या वर्षभरापासून काही कालावधी सुद्धा घाण पाणी येतं मेन चौकात काहीतरी चेंबर मधनं पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे त्या चेंबर मध्ये ज्यावेळेस गाळ असतो त्यावेळेस यांना घाण पाणी येतं आणि ते चेंबर साफ केल्यानंतर इतर काळी त्यांना पाणी स्वच्छ येतं आणि आत्ता मागच्या आठ दहा दिवसात घाण पाणी आलेलं आहे आणि ते पाणी पिल्यामुळं झालं आहे असं त्या कुटुंबाचं मत आहे ज्या ज्या ठिकाणी कुठल्या जर काय पाईपलाईन पास असतील तर त्या बदलून घेण्याच्या सूचना आहेत जेणेकरून इथून पुढे असा प्रकार घडणार नाही प्रत्येकाचा प्राण महत्वाचा असतो दरम्यान स्थानिकांसोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमय्या यांनी पाहूयात शहरा ला ला सोलापूर शहरामध्ये पाणी पाणीबाणीची स्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि सोलापूर शहरामधल्या काही भागांमध्ये पाच ते सहा दिवसाड पाणी मिळतं तर मी सध्या उभा हो आहे सोलापूर मधील मोती मोदी जगजीवन राम झोपडपट्टीच्या ठिकाणी आज पाण्याचा दिवस आहे आणि आपण बघू शकताय की कशा पद्धतीचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे खरं तर या ठिकाणी आल्यानंतर एक धक्कादायक बाब आपल्याला समोर या ठिकाणी आलेली आहे या जगजीवनराम झोपडपट्टीमधील दोन तरुणींचा मृत्यू जो आहे तो या दुषित पाण्यामुळे झालाय अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो इकडच्या स्थानिक नागरिकांनी केलेला आहे पहिल्यांदा काहीच झालं नव्हतं त्याला दोनदा उलटी जुलाब झालत त्या दोनदा उलटी जुलाब झाल्या तर ते पर तेवढा परीक्षित नव्हतं मोठ्या दवाखान्याला दाखवायला तिथे साधे सीधे दवाखान्याला दाखवले ते डॉक्टर काय म्हंटले तुम्ही सिव्हिल ला उलटी जुलाबला लगे कमी होईल म्हंटल मग तिथे गेल्यानंतर त्याने डायरेक्ट आयसीयू मध्येच घेतले कॅमेरापर्सन तो शिक्षक भूषा लियटिव्ह्यूज सोलापूर